आता एक बातमी येते जालना जिल्ह्यातून. जालना देळेगव्हाण राजूर रोडवरील एका विहिरीत कार कोसळली असून या घटनेत 4 जणांचा पाण्यात बुडून जागीच मृत्यू झालाय. चारही जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून मयत व्यक्तींना क्रेनद्वारे बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. 70 फूट खोल असलेल्या विहिरीत पाण्यानं तुडुंब भरलेले असून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागला होता. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी ते राजूर रोडवरील एका विहिरीमध्ये कार कोसळली असून यात 4 जणांचा मृत्यू झाला. पहाटेच्या सुमारास भरधाव वेगानं येणारी एक कार रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत कोसळली. तर या अपघातापूर्वी या कारनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या दोघांनाही धडक दिली, ज्यात एक गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळतीये. तर विहिरीत पडून कारमधील चौघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. टेंभुर्णीजवळ गाढेगव्हाण गावाजवळ हा अपघात घडला. वेगाने येणाऱ्या कारनं रस्त्यावर मॉर्निंग वॉक करणाऱ्या 2 व्यक्तींना धडक दिली. यात एक व्यक्ती गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी जालना येथे हलवण्यात आलं, तर दुसऱ्या व्यक्तीला किरकोळ दुखापत झाली आहे. त्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही कार थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका शेतातील विहिरीत कोसळली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. तर स्थानिक नागरिक आणि पोलीस व अग्निशमन दलाच्या मदतीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. क्रेनच्या साह्यानं कार विहिरीतून बाहेर काढण्यात आली. त्यात 4 व्यक्तींचे मृतदेह आढळले. ज्ञानेश्वर डकले, निर्मला डकले, पद्माबाई भामिरे, ज्ञानेश्वर भामिरे यांचा समावेश आहे. तर सर्वजण कारने सुलतानपूर येथे रुग्णाला उपचारासाठी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Anil Jadhav, news today 24, Jafrabad, Jalna.